हॅलो गाईज, मी बोलत आहे Dr.Umesh Mundada यांच्या वतीने आणि आज आपण उपचाराबद्दल जाणून घेणार आहोत ज्याने हजारो पुरुषांच्या आयुष्यात नवा आत्मविश्वास, नवी ताकद, नवं समाधान आणलं आहे. आणि आपला आजचा विषय आहे पी शॉट्स नंतरचे परिणाम आणि अगदी पहिल्या आठवड्यापासून अनुभवात होणारे बदल. तर पी शॉट्स हा एक नॉन सर्जिकल, सुरक्षित आणि नैसर्गिक उपचार आहे. यात तुमचा स्वतःचा रक्तातला प्लेटलेट रिच प्लाझ्मा म्हणजेच PRP वेगळं करून ते लिंगाच्या ऊतीमध्ये दिलं जातं. या प्लेटलेट्समध्ये असणारे ग्रोथ फॅक्टर्स ऊतीची दुरुस्ती, पुनर्निर्मिती, रक्तपुरवठा वाढवण्याचं काम. पी शॉट्स घेतल्यानंतर पहिल्या आठवड्यात काही सूक्ष्म बदल जाणवू लागतात. काही रुग्णांना पहिल्याच काही दिवसात फरक जाणवतो, तर काहींना थोडा वेळ लागतो. हा काळ म्हणजे जणू मोबाईल चार्जिंगला लावल्यावर बॅटरीची टक्केवारी हळूहळू वाढते ना, तसा असतो. रक्तपुरवठा थोडा सुधारतो, इरेक्शन अधिक घट्ट आणि टिकाऊ वाटू लागतं.